याच्यातच मोठं पण म्हणावं लागेल की जे आमचं आराध्य दैवत दे आहे आणि पंतप्रधानांनी देखील त्याबद्दल माफी मागितली याचाच अर्थ असा होतो की आराध्य दैवत दे आरा दे ही आराध्य दैवतच राहतो आणि त्याच्यावरती श्रद्धाही अशीच असते माफी मागणं सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो शेवटी कबूल करायला इतकंच महत्त्वाचं असतं ही काही छोटी गोष्ट नाही एकशे चाळीस कोटी जनतेच्या माणसाने पंतप्रधानांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मोठं मांडलं आहे मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर होते राज्याच्या दौऱ्यावर सिंधुदुर्गामध्ये जे झालेले महाराजांचा जो घोषणा हे आहे त्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे ही माफी मागतो याच्या याच्यातच मोठं पण म्हणावं लागेल की जे आमचं आराध्य दैवत आहे त्याच्या बाबतीमध्ये जी चूक घडलेली आहे त्याची माफी मागणं या देशाच्या पंतप्रधानाने याचाच अर्थ असा होतो की आराध्य दैवत हे आराध्य दैवत राहतं आणि त्याच्यावरची श्रद्धा की अड्रुळ असते हे त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे काही जण कोर्टात लढाई लढतात मात्र माफी मागत नाही असं निश्चितपणाने बरोबर आहे माफी मागणं सुद्धा एक महत्वाचा विषय असतो शेवटी कबूल करून घेणं ही काही छोटी गोष्टी नाही ती एकशे चाळीस कोटीच्या देशाच्या माणसांनी पंतप्रधानांनी छत्रपतींना मोठं मानलंय ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे